श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कापरासोबत जाळा ही एक वस्तू, जेणेकरून तुमच्या घरातील पितृदोष, कटकटी, भांडणं दूर होतील, घरातील नकारात्मकता दूर होईल, घरात सकारात्मक वातावरण तयार होईल, माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहील. तर कापरासोबत कुठली वस्तू जाळायची आहे, ती कशी जाळायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण अमावस्या म्हटलं तर काही ना काही उपाय करत असतो, सेवा करत असतो आणि सर्व पितृ अमावस्या ही सर्व अमावस्यांमधील सर्वोत्तम अमावस्या मानली जाते. या दिवशी अगदी हा उपाय नक्की करून बघा. अमावस्येला कापरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्याने घरातील सर्व पितृदोष, कटकटी, भांडणं, वादविवाद, क्लेश दूर होऊन घरातील गरिबी ही पूर्णपणे नाहीशी होईल. तसेच बघा, जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही. म्हणून हा उपाय तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नक्कीच करायचा आहे. हा उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. 6 नंतर म्हणजेच काय, तर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी तिन्ही सांजेला नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळल्यानं देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती आहे तर तीसुद्धा याने नष्ट होतात. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कापूर जाळायचं जे भांडं आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मुठभर तांदूळ देखील टाकायचे आहे. आता तांदूळ घेताना हे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, तुटलेले, कीड लागलेले तांदूळ घ्यायचे नाही, अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती मोहरी घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता, पण पिवळी मोहरी असेल तर ती अतिशय उत्तम. त्यानंतर त्यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहे आणि त्यानंतर 3 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहे. बघा, लवंगा घेताना फुलासकट घ्यायच्या आहे, तुटल्या फुटलेल्या कीड लागलेल्या घेऊ नका. आणि त्यानंतर 3 हिरवी वेलचीसुद्धा घ्यायची आहे आणि त्या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घरामध्ये लहान मूल असेल तर या मुलावरून तुम्हाला ह्या 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर या वस्तू आपल्या घरातील कुणी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या उतरवून घ्यायच्या आहे. आणि यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे. आपल्या बघा वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो. यामुळे घरातील प्रत्येक भिंतीला तुम्हाला या वस्तूला स्पर्श जो आहे तो करून घ्यायचा आहे. आणि यानंतर या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या बघा जे काही तुम्ही पंती किंवा कापराचं जे काही भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे सर्व उपाय करत असताना तुम्हाला बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तो सुद्धा तुम्ही घेतला तरी चालणार आहे. कापराच्या 5 वड्या घ्या आणि तुम्हाला साईडला त्या घेऊन साईडला ठेवायच्या आहे. बघा एकच वडी तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप देखील टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तूंसोबत 5 कापरांच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहोत आणि यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जाऊन हे भांडं जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा, जो काही खिडक्या दरवाजा आहेत ते उघड्या करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्रता, इडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल, नकारात्मकता घरामध्ये राहणार नाही.
त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी येईल. या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर ज्यामध्ये बघा ज्या काही वस्तू शिल्लक राहतील त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या वस्तू टाकू शकता, परंतु पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. तो आपल्या घरामध्ये सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी संध्याकाळीच करायचा आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाही, या वस्तू ज्यांना भेटणार नाही त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते ना ती हातात घ्यायची आहे आणि बसण्या अगोदर देवासमोर एक अगरबत्ती लावावी. त्यानंतर पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर या मोहरीवरती आपल्याला उदबत्तीची ऊद जी ऊद आहे जी असते ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे जर भस्म असेल तर तुम्ही तो भस्म यावरती टाकू शकता. आणि यानंतर ही पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदरच तुम्हाला घर झाडून घ्यायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. आणि यानंतर ही पिवळी मोहरी जी बघा कालभैरवाष्टक म्हणून तयार केलेली पिवळी मोहरी आणि भस्म किंवा अगरबत्तीचा जी ऊद आहे ते घेऊन तुम्हाला ही टाकायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ज्या प्रकारे आपण घर झाडून घेतो, कचरा काढतो, त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यानं सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील कमी होते. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्कीच पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ पुसायचे आहे. दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून गंगाजल असेल तर तुम्ही घरामध्ये गंगाजल किंवा गंगाजल नसेल तर गोमूत्र हे नक्कीच वापरून तुम्ही फरशी पुसू शकता, शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होतं. देवीच्या आगमनासाठी तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायच्या प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.